पंढरपूरच्या नगरपालिकेची निवडणूक जवळपास स्पष्ट झाली आहे आणि यंदा दोन हजार पंचवीसची निवडणूक ही तिरंगी लागणार आहे. परंतु ही पंढरपूरची निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यावरती होणार आहे हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. एक पंढरपूरचा मतदार म्हणून पंढरपुरातले अनेक प्रश्न लोक महाराष्ट्र माझावरती सातत्यानं मांडत आहेत. त्यामध्ये रस्त्याचा असेल, धुळीचा असेल, वेगवेगळ्या पाण्याचा असेल, गटारीचा असेल, अस्वच्छतेचा असेल. परंतु पंढरपुरातले ज्या पद्धतीने हे प्रश्न आहेत, पण ज्या नगरपालिकेसाठी ही निवडणूक लागली आहे ती नगरपालिकेची इमारत एक मतदार म्हणून तुम्ही कधी बघितले का? आणि आजच्या रिपोर्टमधून तुम्हाला पंढरपूर नगरपालिकेची इमारत नेमकी कशी आहे हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. पंढरपूर नगरपालिकेवर एक हाती सत्ता अनेक वर्ष या भागातले प्रशांत परिचारक यांची होती, परंतु या भागामधले अनेक प्रश्न त्या ठिकाणी तसेच उपस्थित असल्यामुळे नागरिकांकडून सातत्यानं बोललं जातंय की पंढरपूरमध्ये या ठिकाणी परिवर्तन होणार. या पंढरपूरच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यंत्रणा लावल्याचे चित्र या मतदारसंघामधून बोललं जाते. नेमकी लोक पंढरपूरच्या असणाऱ्या प्रश्नावरती बोलणारच आहेत, पण तुम्हाला या पंढरपूरच्या असणाऱ्या नगरपालिकेबद्दल काय वाटतंय, नगरपालिकेच्या इमारतीबद्दल काय वाटतंय ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तुम्हाला पंढरपूरची नेमकी इमारत कशी आहे ते दाखवतो. पंढरपूर नगरपालिकेचं आत येताना हे पहिलं द्वार आहे आणि जिथून आत आल्या आल्या त्या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी दोन तुम्ही भिंती बघू शकताय, जिथे लिहिलंय की येथे थुंकू नये आणि तुम्ही खालच्या कोपऱ्यात बघू शकताय. फक्त ही दाखवायची एक बाजू आहे, आतमध्ये अजून मोठा खेळ आहे. आतमध्ये तुम्हाला बघितल्यावरती वाटेल की खरंच पंढरपूरची नगरपालिका अशीच आहे. आत आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी हे चित्र बघू शकताय, आपली ही पंढरपूरची नगरपालिका आहे. तुम्ही या ठिकाणी कचरा बघू शकताय. हा कचरा आहे का घंटा गाडी आहे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आमचे कॅमेरामॅन तुम्हाला आत दाखवतील. आतमध्ये एक अशा पद्धतीची बंद खोली आहे, त्या बंद खोलीत जवळपास कितीतरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा आहे. किती दिवसाचा कचरा पडलाय, कसा पडलाय हा खरं तर प्रश्न या ठिकाणी मोठा उपस्थित होतोय. परंतु ही पंढरपूर नगरपालिका या ठिकाणी काम करत असताना नेमकं कोणत्या मुद्द्यावरती काम करते हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. पंढरपूरमध्ये तर सामान्यपणे कचरा आहेच, पंढरपूरमधले प्रश्न ते वेगळेच आहेत, पण जी नगरपालिकेच अशी अस्वच्छ असेल तर हे पंढरपूर काय स्वच्छ करणार आहेत हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. हा नगरपालिकेचा एक कोपरा आहे. अजून नगरपालिकेतले इतर प्रश्न काय आहेत ते तुम्हाला दाखवतो. नगरपालिकेमधनं आत आल्यानंतर डाव्या बाजूला म्हणजे आत आलेल्याच अशा पद्धतीचे तुम्हाला त्या ठिकाणी भिंत पूर्णपणे रंगवलेली भिंत या ठिकाणी दिसेल. खरं तर ही पंढरपूरची नगरपालिका नेमकी लोकांसाठी आहे का खरं तर ह्या खरं तर थुंकणाऱ्यासाठी आहे हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. या बाजूला जर बघितलं तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर, त्या ठिकाणी कचरा हा मोठ्या प्रमाणात टाकलेला दिसतोय. पंढरपूर नगरपालिकेमध्ये असणारे हे गाळे त्या ठिकाणी अजून देखील बंद आहेत, कारण या पाठीमागं असणारी अस्वच्छता या भागचं या ठिकाणी प्रमुख कारण बघायला मिळतंय. तर हे आहे पंढरपूर नगरपालिकेचं स्वच्छतागृह. बघताय तुम्ही, स्वच्छतागृहाला कुलूप लावले कारण आतमध्ये त्या ठिकाणी वापर त्या ठिकाणी करता येणार नाही, कारण आतमध्ये असणारी अस्वच्छता त्यामुळे नागरिकांना आतमध्ये जाता येणार नाही. त्यामुळे इथले असणारे गाळाधारक असतील, नगरपालिकेमध्ये काम घेऊन येणारा माझा आपल्या पंढरपूरचा एखादा सामान्य नागरिक असेल, त्यांनी त्या ठिकाणी स्वच्छतेसाठी कुठं जायचं, बाथरूमसाठी कुठं जायचं हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. त्यामुळे एवढे दिवस असणारी ही पंढरपूरची नगरपालिका, एवढा निधी येणारी नगरपालिका नेमकी काय करते हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. गेली अनेक वर्ष ही पंढरपूरची नगरपालिका परिचारकांच्या ताब्यात असताना तुम्ही पंढरपूर नगरपालिकेतली पिण्याच्या पाण्याची सोय बघू शकताय.
अशा पद्धतीचं पाणी नेमकं कोण पिणार आहे? सामान्य नागरिक पिणार आहे का इथले असणारे कर्मचारी पिणार आहेत? हा देखील प्रश्न उपस्थित होतोय. पण प्रामुख्याने ज्यांना नगराध्यक्ष व्हायचं आहे त्याने एकदा या ठिकाणी यावं आणि त्या ठिकाणी या नगरपालिकेचं असणारं पिण्याचं पाणी त्याला पिऊन दाखवावं. तर नगरपालिकेच्या एकदम वरच्या मजल्यावरती आपण आलोय. तर या भागामध्ये तुम्ही बघू शकता इथे देखील पाणी पेयजल सोय त्या ठिकाणी होती, परंतु आमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील अक्षरशः इथं अस्वच्छता पूर्णपणे आहे, थांबू वाटत नाही एवढी दुर्गंधी या ठिकाणी आहे, थुंकीचा मोठा वास या ठिकाणी येतोय. पूर्णपणे पंढरपुरातली अख्खी थुंकी इथे एका ठिकाणी जमा झाली काय असं या ठिकाणी चित्र बघायला मिळतंय. या नगरपालिकेमध्ये अनेक पंढरपूरमधल्या तरुणांना व्यवसाय करावा यासाठी अनेक गाळाधारक त्या ठिकाणी गाळा देखील काढले आहेत. त्या गाळ्यामध्ये काहीतरी व्यवसाय करावा अशी सोय नगरपालिकेने केली असताना मग तुम्ही या ठिकाणी बघू शकताय असाच एक पंढरपूरमधला नगरपालिकेतला हा गाळा आहे. त्या गाळ्यामध्ये आमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील कचऱ्याचा अक्षरशः पूर्णपणे ढीग लागलाय. नेमका हा कचरा किती दिवसाचा आहे, कधी पडला आहे हे खरं तर चित्र अस्पष्ट असलं तरी पण या ठिकाणी अतिशय दुर्गंधी येते आणि हा कचऱ्याचा ढीग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. तर नगरपालिकेची खालची बाजू आपण तळ ज्या बाजू आहे ते तुम्ही बघू शकताय, या ठिकाणी एक पाईपलाईन आहे, बोर आहे. या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं झाकण या ठिकाणी लावलं नाही. खरं तर या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता देखील मोठी वर्तवली जाते. खरं तर रात्री या ठिकाणी कोणतीही लाईट नाही अशी देखील या ठिकाणी नागरिकांनी सांगितलंय. त्यामुळे अशा पद्धतीच्या उघड्यावरच्या गटारी असतील, या भागातला असा कचरा असेल तर नेमकी नगरपालिका आहे का खरं तर ही कचऱ्याची गाडी आहे हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. तर पंढरपूरकरांनो, बघितली ही आपली पंढरपूरची नगरपालिका. तर ही पंढरपूरची नगरपालिका अनेक वर्ष परिचारकांची एक हाती सत्ता या नगरपालिकेवरती असताना तर हे चित्र त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. म्हणून तर महाराष्ट्र माझा सातत्यानं म्हणतोय किंवा लोक सातत्यानं म्हणतोय की पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी परिवर्तन यंदा अटळ आहे. कारण हे चित्र आपल्याला या नगरपालिकेचं बघायला मिळतंय. हे चित्र फक्त नगरपालिकेचं असताना त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करू शकताय की नगरपालिका जर अशी असेल तर पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी काय अवस्था असणार आहे. तर अखंड महाराष्ट्राचा आराध्यदैवत विठ्ठल रुक्मिणी आपल्या पंढरपूरला आहेत आणि त्या पंढरपूरची एवढी मोठी नगरपालिका, एवढं मोठं त्या ठिकाणी कर वसूल करणारी नगरपालिका, एवढं मोठा अधिकारी असणारी नगरपालिका, ज्या नगरपालिकेमध्ये अगदी देवेंद्र फडणवीस सोबत अनेक मंत्री त्या ठिकाणी या नगरपालिकेत हस्तक्षेप करत असताना तरी देखील ही नगरपालिकेची वाईट अवस्था त्या ठिकाणी एवढी आहे की खरं तर सामान्य नागरिकांना या ठिकाणी असणारं अस्वच्छता आणि या भागामध्ये असणार त्या ठिकाणी प्रशासनाचं दुर्लक्ष असणारं हे देखील या ठिकाणी बघणं महत्त्वाचं. आणि हेच प्रश्न या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्याला बघायला मिळतील. येणारी नक्की निवडणुका नक्की कोणत्या मुद्द्यावरती चालते, याच पंढरपूरच्या मेन मुद्द्यावरती म्हणजे नगरपालिका स्वच्छता असेल, पंढरपूरच्या स्वच्छ स्वच्छता असेल, या संपूर्ण मुद्द्यावरती चालते. का या नगरपालिका निवडणुकीमध्ये वेगळंच काय चित्र बघायला मिळतंय ते आपण महाराष्ट्र माझावरती बघूया. कॅमेरा अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.